vidhasabha निवडणुकीपूर्वी अजित पवार यांच्या चिंतेत होणार वाढ. अजित पवार यांच्या पक्षाला धक्क्यामागून धक्के देण्याचे काम ज्येष्ठ नेते Sharad Pawar करत आहे. निलेश लंके आणि बजरंग सोनवणे लोकसभा निवडणुकीपूर्वी अजित पवार यांना सोडून Sharad Pawar गटात गेले. त्यांनी सुजय विखे आणि पंकजा मुंडे यांचा पराभव केला. आता vidhasabha निवडणुकीपूर्वी देखील अजित पवार गटाला गळती लागली आहे. विधानसभेचे माजी सभापती रामराजे निंबाळकर आता सध्या अजित पवार गटात असले तरी ते लवकरच Sharad Pawar गटात जाणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. अजित पवार गटाचे नेते अतुल बेनके यांनी देखील Sharad Pawar यांची भेट घेतली. ते देखील vidhasabha निवडणुकीपूर्वी Sharad Pawar गटात जातील याबाबत चर्चा सुरू आहे. त्यामुळे vidhasabha निवडणुकीपूर्वी होणारी गळती अजित पवार यांना थांबवणे हे एक मोठे चॅलेंज आहे. अजित पवार यामधून कशा प्रकारे मार्ग काढता, आपल्या पक्षाची होणारी गळती कशा प्रकारे थांबवता, हा एक मोठा प्रश्न आहे.